हिवाळा लागला की मार्केटमध्ये कसे लाल बुंद गाजर येतात आणि प्रत्येकजण त्याचा हलवा बनवतो. हलवा तर आपण खूपदा बनवला आहे, वेगवेगळ्या पद्धतीने बनवला आहे. गाजर खिसून, गाजर कुकरमध्ये शिजवून किंवा चॉपरमध्ये चॉप करून, मिक्सरमध्ये बारीक करून प्रत्येक हलव्याची रेसिपी आपण पाहिलेली आहे. पण आज आपण दोनच गाजरांपासून 2 लिटर खीर बनवूयात, जेणेकरून गाजरच्या हलव्याची फ्लेवर, खिरीचा फ्लेवर, बासुंदीचा फ्लेवर, इवन rabdi चा फ्लेवर तुम्हाला एकाच रेसिपीत मिळणार, तो सुद्धा फक्त आणि फक्त 2 गाजर. गाजर असे स्वच्छ धुवून घ्या. मस्त असे लाल कलरचे गाजर असले ना की रंगही सुंदर येतो आपल्या रेसिपीला. शेवटचं दोन्ही बाजू कट करून घ्या. गाजर सुरुवातीला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आणि आता इथे किसणीने हे किसून घ्यायचं आहे. इथे बघा 2 प्रकारच्या किसण्या असतात, एक अशी बारीक आणि एक अशी ही जाडी. मी तुम्हाला दोन्ही याने किसून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला जाड्याने किसायचं आहे किंवा बारीक याने, ते तुमच्या मतावर आहे. कारण मी थोडंसं जाड्याने किसते, म्हणजे याचे जे लच्छे आहेत ते छान असे आपल्या खिरीमध्ये उठून दिसणार. बारीक याने जर किसलं ना तर खूप जास्त बारीक बारीक होतं, ते व्यवस्थित त्याचे लच्छे दिसत नाहीत. आणि या जाड्याने किसलं की कसे मस्त असे टपोरे लच्छे दिसतील. नाही जास्त जाड आहेत, नाही जास्त पातळ आहेत. बघू शकता आपण याच याने आता किसून घेऊयात. इथे बघा, तुम्हाला जर फक्त 1 लिटर Basundi बनवायची असेल तर तुम्ही एकच गाजर घ्या, 2 लिटर बनवायचे असेल तर 2 लिटर घ्या. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की 1 लिटर दुधासाठी एक गाजर सफिशियंट राहील. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं. गाजर तुपावरती भाजल्याने गाजरची चवही वाढते, तुपाचा फ्लेवर त्याच्यामध्ये येतो, सोबतच त्याचा कच्चेपणाही निघून जातो. म्हणून आपल्याला हे गाजर तुपावरती 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. भाजताना गॅसची फ्लेम मोठी करू नका, लो टू मीडियम फ्लेमवरती गाजर व्यवस्थित भाजा, म्हणजे हे गाजर छान असं भाजल्या जाईल. याच्यात काही पाणी असलं, कारण पाण्याचा अंश हा असतोच, तो सुद्धा थोडासा ऑब्झर्व होईल. आणि सांगितल्याप्रमाणे तुपाचा फ्लेवर तर येणारच. आणि अगदी 2 चमचे तुपामध्ये ही संपूर्ण खीर बनवून तयार होते बघा. तूप घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नाही घालावंसं वाटलं तर नाही घातलं तरीही चालेल, पण तूप घालून जेव्हा गाजर आणि असे काही ड्रायफ्रूट्स भाजल्या जातात तेव्हा आपल्या बासुंदीचा रिचनेस, त्याचं टेक्स्चर, त्याची फ्लेवर खूप जास्त वाढतो. म्हणून आपण हे तुपावरती थोडंसं भाजून घेत आहे. आणि आता इथे ड्रायफ्रूट्समध्ये मी बदाम घेतलेले आहेत, तुम्ही काजू वगैरे घेऊ शकता. हे सुद्धा गाजरासोबत तुपावरती थोडंसं परत परत करून घेऊयात.
बघू शकता 2 मिनिटं झालेत आणि गाजर इथे थोडंसं सॉफ्ट झालंय, म्हणजेच आपलं गाजर इथे व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. चला पुढची प्रोसेस करूया. इथे मी 2 लिटर दूध घालून घेते, कारण आपण 2 गाजर घेतले होते. जसं मी सुरुवातीला सांगितलं, 1 लिटरची Basundi बनवायची असेल तर 1 लिटर दूध 1 गाजर, 2 लिटरची बनवायची असेल तर 2 लिटर दूध 2 गाजर. आणि तुम्हाला जर खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर मग जास्त जेवढे गाजर घेतले तेवढे लिटर दूध घालायचं. आणि याला थिकनेस येण्यासाठी आपण एक सिक्रेट पदार्थ याच्यामध्ये घालतोय. स्वस्तात मस्त rabdi दार Basundi तयार होईल याचाच आपण प्रयत्न केलेला आहे आणि तो म्हणजे तांदूळ आपण इथे भिजत घातलेला आहे. तांदूळ जेव्हा आपण दरदर असा वाटून या बासुंदीमध्ये घालू तेव्हा याला खूप जास्त असा थिकनेसपणा येईल, दाटसरपणा येईल आणि आपली Basundi लगेच घट्ट होईल, सोबतच त्याचं टेक्स्चर अप्रतिम येईल. बघू शकता 2 चमचे मी इथे तांदूळ भिजत घातला होता, कुठलाही घेतला तरी चालेल. आणि आता याला रिचनेसपणा यावा यासाठी आपण याच्यामध्ये काही काजू घालूयात. आणि आता हलकंसं हे वाटून घ्यायचं आहे, अगदी दरदर असं बघू शकता काजूसुद्धा बारीक झालाय पण अगदीच पेस्ट नाही झाली आणि तांदूळसुद्धा बारीक झालाय पण याची पेस्ट नाही झाली. पाहिलंय एकाचे 6 भाग झाले तांदूळाचे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की दरदर असं वाटून घ्या, अगदीच पेस्ट आपल्याला याची करायची नाही. चला आता ही पेस्ट आपण या आपल्या बासुंदीमध्ये घालून घेऊयात. ही स्टेप केल्याने तुमची Basundi अगदी दाटसर होईल, जणू काही याच्यामध्ये मावाच घातलेला आहे. मावेचा एक रिचनेसपणा येईल, कारण याच्यामध्ये आपण काजूसुद्धा वाटून घातलेत. आहे ना सिंपल पण सिक्रेट टिप्स. या पद्धतीने जर तुम्ही गाजराची Basundi बनवली ना, विश्वास ठेवा सर्वांना एवढी आवडेल की गाजरचा हलवा करणं तुम्ही विसरून जाल, कारण खूप सारे गाजर खिसत बसावं लागतं. कुकरमध्ये शिजवलं तरीही त्याचं टेक्स्चर ते खिसलेल्या गाजरासारखं येत नाही आणि गाजर खिसणं हे सर्वांना कंटाळवाणं वाटतं, म्हणून थोडासा हलवा डिले होतो की आज करू उद्या करू. पण एवढ्या सोप्या पद्धतीने जर Basundi तयार झाली गाजराची तर हिवाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही दर 8 दिवसाला काय दर 2 दिवसाला ही Basundi करून खाल याचा मला पूर्ण विश्वास आहे, कारण सोपी आहे बनवायला, खायला अप्रतिम आहे. चला शिजत घेऊ आता आपण. हे बघू शकता आता तांदूळ घातलाय, काजूची पेस्ट घातली, त्यामुळे याला छान असा दाटसरपणा येईल. जवळजवळ 5 ते 6 मिनिटं झाले याला मी खदखदून असं शिजवून घेतलेलं आहे. याच्यापेक्षा आपल्याला थोडंसं आणखी शिजवायचं आहे. मध्ये मध्ये याला असं ढवळून घ्यायचं म्हणजे तळाला लागणार नाही.
आता आपण याच्यामध्ये गोडासाठी साखर घालतोय, तर साखर तुम्ही अंदाजे घाला, तुम्हाला जितपत गोड हवं आहे तितकं. मी जेमतेम एक वाटी याच्यामध्ये साखर घातली. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण नक्कीच वाढवू शकता. हळदी कुंकवाचा घरी कार्यक्रम असेल किंवा घरी पाहुणे येत असतील, काय बनवावं समजत नाही, गाजरचा हलवा बनवायला एवढा वेळ नाही आहे, लगेच काहीतरी बनवायचं आहे, तर हा ऑप्शन अप्रतिम राहील. सुटसुटीत आहे, जास्त भांडे न भरवता, जास्त तारांबळ न उडता लगेच बनणारा पदार्थ आहे. बघू शकता जवळजवळ इथे मला 10 ते 12 मिनिटं झालेत. हाय फ्लेमवरती मी याला शिजून घेतलेला आहे, कारण लवकर शिजली पाहिजे. बघू शकता काय दाटसरपणा आलेला आहे. तांदूळ याच्यामध्ये शिजला की त्याचा दाटसरपणा येतो. काजूमुळे याला वेगळीच एक थिकनेस येते, एक शाईन येते, एक रिचनेस येतो आणि अप्रतिम अशी आपली Basundi इथे बनून तयार होते. थंडगार होऊ देऊयात आणि Basundi सर्व करूयात. वरतून फ्लेवरसाठी इलायचीची पावडर जरूर घाला. एसेन्स आवडत असेल तर व्हॅनिला एसेन्स वगैरे घातला तरी चालेल. केवड्याचा एसेन्स असेल तर तो जरूर घाला. काजू बदाम घालूया थोडेसे ड्रायफ्रूट्स गार्निशिंगसाठी. खोबऱ्याचा खीस आवडत असेल तर खोबऱ्याचा खीस घातला तरीही चालेल.
बनवायला सोपी, खायला अप्रतिम असा गोडाचा पदार्थ बनून तयार झालेला आहे गाजराची Basundi. तुम्हाला आवडली असेलच याचा मला पूर्ण विश्वास आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा आणि अजूनपर्यंत जरी स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या, सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील.
तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.